नमस्कार मंडळी, मी दीपिका आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे chavdar recipesमध्ये. श्रावण महिन्याची सुरुवात झाली आहे आणि त्यामध्ये हा पहिला सोमवार म्हणजे नैवेद्याला काहीतरी गोडधोड हवंय, तर त्याकरिताच आज मी इथे बनवत आहे शेवयाची खीर. तर झटपट तयार होणाऱ्या या रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी शेवयाची खीर करण्याकरिता इथे मी दूध गरम करून घेत आहे. त्याकरिता गॅसवर एक पातेलं ठेवून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे, जेणेकरून दूध बुडाला लागू नये म्हणून. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेते आहे. दुधाला एक उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी एक वाटी साखर घालून घेत आहे. साखरेला विरघळवून घ्यायचं आणि पुन्हा पाच ते सात मिनटं दुधाला उकळवून घ्यायचं. आपल्याला दूध थोडं घट्ट करून घ्यायचं आहे, खूप जास्त बासुंदीसारखं घट्ट करायचं नाही आहे. दूध गरम होत आहे तोवर आपण शेवई भाजून घेऊया. त्याकरिता एक कप शेवई घेत आहे. ही शेवई बाजारातून विकत आणलेली किंवा मग मशीनवरून बनवलेली नाही आहे, तर ही घरी हातावर बनवलेली आहे. या शेवईपासून बनवलेल्या खिरेची चव अप्रतिम लागते. आता मी ही शेवई भाजून घेत आहे. तर त्याकरिता कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतले आहे. त्यावर शेवई घालून तिला छान भाजून घेत आहे. तर ही शेवई तुपामध्ये छान लालसर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. शेवई मीडियम आचेवर भाजून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर या प्रकारे शेवई लालसर झालेली आहे, पण आपल्याला पुन्हा थोडी लालसर हवी आहे म्हणून पुन्हा तीन ते चार मिनिटं हिला भाजून घेणार आहे. या प्रकारे लालसर शेवई आपल्याला हवी आहे. आता आपली शेवई छान भाजून झालेली आहे, तर हिला काढून घेत आहे. मी इथे आता ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही शेवई भाजायच्या अगोदरसुद्धा भाजू शकता. तर ड्रायफ्रूट्स भाजण्याकरिता इथे थोडं तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालून भाजून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत.
काजू आणि बदाम थोडे परतल्यानंतर त्यामध्ये मनुका घालायची आहे आणि फक्त दोन मिनटं परतून झाल्यानंतर हे सगळं काढून घ्यायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत. आता यांना मी त्या शेवईच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. इकडे आपलं दूधसुद्धा छान उकळलेलं आहे, जसं पाहिजे तसं झालेलं आहे. आता त्यामध्ये शेवया आणि ड्रायफ्रूट्स घालून घेत आहे. शेवया आणि ड्रायफ्रूट्स घालून याला छान एकत्र करून घ्यायचं. खिरीला आपल्याला मोठ्या आचेवरच आता शिजवून घ्यायचं आहे. शेवया आपल्या छान त्या दुधामध्ये शिजेपर्यंत याला उकळवून घ्यायचं आहे. इथे आपली खीर छान घट्ट झालेली आहे आणि शेवयासुद्धा त्यातल्या शिजलेल्या आहे. गॅसची फ्लेम कमी करून घेऊया आणि त्यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड घालून खीरेला छान ढवळून घेऊया. संपूर्ण खीर तयार व्हायला साधारणतः वीस मिनिट लागलेत. तर अशा प्रकारे आपली खीर इथे झटपट तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा श्रावण महिन्यातल्या सोमवारी ही खीर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.